एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबद्दल मोठा गौप्यस्फोट केलाय. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून तयार करू आणि मी दिल्लीला जाईन असं आश्वासन फडणवीसांनी दिल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केलाय. मात्र त्यांनी मला माझ्याच लोकांसमोर खोटं पाडलं असा आरोपही उद्धव ठाकरेंनी केलाय. ठाकरेंनी केलेला आरोप खरा असल्याचं राऊतही म्हणाले. तर उद्धव ठाकरेंसारखा खोटारडा माणूस जगाच्या पाठीवर मिळणार नसल्याची टीका भाजप नेते नितेश राणेंनी केली आहे.
खरं आहे, उद्धवजींनी सांगितले सत्य आहे आणि जे मुलाखतीत सांगितलेलं आहे ते सत्य आहे आणि हे मलाही माहिती आहे.
उद्धव ठाकरे किती मोठा खोटारडा आहे हे त्याच्या स्वतःच्या रक्ताच्या भावाला म्हणजे जयदेव ठाकरेंना जाऊन विचारा. जो माणूस स्वतःच्या भावाला खरं बोलत नाही, बाळासाहेबांची सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी सगळं खोटं बोलतो, ज्याला आपल्या वडील सांभाळता आलं नाही, वडिलांना सांभाळता आलं नाही, रक्ताची नाती सांभाळता आलं नाही, त्याला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा. उद्धव ठाकरेपेक्षा मोठा खोटारडा या जगाच्या पाठीवर तुम्हाला मिळणार नाही.